नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत सचिन बांगड आहेत. लातूर शहराचं वैशिष्ट्य म्हणजे लातूर शहराने राज्याला एक आगळंवेगळं अशा प्रकारचं शैक्षणिक अशा प्रकारचा पॅटर्न दिलाय आणि त्याचमुळे लातूर नगरी ही राज्यामध्ये शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखली जाते. तर याच लातूर नगरीतील एक वेल नोन अशा प्रकारचे करिअर काउन्सिलर म्हणून बांगड यांची आपल्या लातूर शहराला ओळख आहे. बारावी नंतर इंजिनिअरिंग, मेडिकल आणि त्याचबरोबर फार्मसीचे जे काही प्रवेश प्रक्रिया आहे, या संदर्भामध्ये जे काही करिअर जे काही काउन्सिलर असतात त्यांचा रोल अतिशय महत्त्वाचा असतो. याच पार्श्वभूमीवर आज आपण सरांशी संवाद साधून त्यांच्याशी याबाबतची अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, बारावी पास झालेले जे काही विद्यार्थी आहेत, चांगल्या मार्काने जे काही उत्तीर्ण झालेले काही विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी निश्चितच जे काही प्रवेश प्रक्रिया आहे, इंजिनिअरिंग जे काही कॉलेज आहे ते इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्रवेशासाठी सीईटी म्हणा किंवा त्याचबरोबर जेई म्हणा, या जे काही परीक्षा आहेत अत्यंत महत्वाच्या अशा प्रकारच्या परीक्षा समजल्या जातात. तर ते जे काही प- परीक्षा आहेत त्या संदर्भात तुम्ही आम्हाला अधिक काय सांगा?
बारावी सायन्सच्या नंतर मेडिकल आणि इंजिनिअरिंग ह्या दोन मुख्यतः स्ट्रीम आहेत. तर त्या स्ट्रीममध्ये मेडिकलसाठी वन नेशन वन सीईटी म्हणजे नीट नावाची एकच सीईटी झालेली आहे, एंट्रन्स एक्झाम म्हणू आपण त्याला. पण इंजिनिअरिंगच्या बाबतीत मात्र तसं नाहीये. इंजिनिअरिंगच्या बाबतीमध्ये बऱ्याच एंट्रन्स एक्झामिनेशन विद्यार्थ्यांना फेस करावं लागतं. तर त्या एंट्रन्स एक्झामिनेशनमध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठीच्या मेनच्या एक्झाम आहेत, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्याला जे आपण महत्वाचे एक्झाम म्हणू शकतो, त्या जेई आणि सीईटी या दोन एक्झाम आहेत. जेईच्या माध्यमातून ऑल इंडिया लेवलवरचे जे टॉपचे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटचे, I I tease असतील, एन I tease असतील, ट्रिपल ट्रिपल I tease आहेत किंवा जीएफटीएस आहेत, त्याला ऍडमिशन्स होतात. तर सीईटीच्या बेसिसवर महाराष्ट्रामधले जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि सोबतच वेल नोन सगळे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत other than university deemed universities, त्यांना प्रवेश होत असतात. तर अशा ह्या महत्वाच्या दोन एक्झाम महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. आता याच्यामध्ये दोन एक्झाम जरी असल्या तरी सिलेबस ऑलमोस्ट दोन्ही एक्झामसाठीचा कॉमन आहे. मग डिफरन्स काय आहे? तर मग यांच्या पॅटर्नमध्ये डिफरन्स आहे थोडा बहुत. पॅटर्नमध्ये डिफरन्स असा आहे की ज्यावेळेला आपण जेईची एक्झाम फेस करतोय त्याला नंबर ऑफ क्वेश्चन्स जे आहेत ते कमी असतात. नाईन्टी क्वेश्चन्स तुम्हाला फेस करायचे, त्याच्यामधनंही सेव्हन्टी फाय कंपल्सरी आहेत आपण म्हणू शकतो. तर त्याच बेसिसवर आपण इंजिनिअरिंग सीईटीचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये दोनशे क्वेश्चन तुम्हाला सेम टायमिंगमध्ये फेस करायचे. म्हणजे सीईटी मध्ये आपल्याला थोडं स्पीड मेंटेन करायची आहे, तर जेईच्या एक्झाममध्ये आपल्याला ॲक्युरेसी मेंटेन करायची आहे. जेईचा लेवल जो असतो तो थोडा हायर साईडला असतो, सीईटीचा लेवल थोडा लोअर साईडला असतो. दोन्हीचा सिलेबस जरी सेम असला तरी पॅटर्न डिफरन्स असल्यामुळं या एक्झाम वेगवेगळ्या होतात. आणि त्याच्यामध्येच जेई मध्ये एखादा विद्यार्थी खूप चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स देतोय तो सीईटी मध्ये देईलच असं नाहीये. याचं रिझन या दोन एक्झाम मधला सिलेबस सेम असताना सुद्धा पॅटर्न जो डिफरन्स आहे तो आहे.
सर, आपण बघितलं दरवर्षी आपल्या देशामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजला लाखो अशा प्रकारचे विद्यार्थी प्रवेश घेतात.
बरोबर आहे.
तर मला प्रश्न पडलेला आहे, खरंच हे जे काही विद्यार्थी आहेत यांना एवढं ब्राईट फ्युचर आहे का त्यांच्या डिग्री घेतल्यानंतर? काय सांगाल तुम्ही आम्हाला?
विद्यार्थ्यांना ब्राईट फ्युचर आहे म्हणण्यापेक्षा त्या स्ट्रीमला, म्हणजे इंजिनिअरिंग स्ट्रीम आणि त्याच्यामध्ये ज्या काही ब्रांचेस आहेत, मग त्या कोर ब्रांचेस असो किंवा मग सॉफ्टवेअरच्या ब्रांचेस असो, कॉम्प्युटर I T असेल किंवा मेकॅनिकल सिव्हिल असेल, या प्रत्येक ब्रांचला खूप मोठ्या प्रमाणावर स्कोप आहे. तरी सुद्धा आपल्याला काय दिसतं की बरेच इंजिनियर्स जॉबलेस आहेत, इंजिनिअरिंग कंप्लीट करूनही त्यांना जॉब मिळत नाहीये.
बरोबर.
तर याच्यामध्ये हे मेन रिझन जे आपण याच्या मागचं जर बघायला गेलो तर मागच्या दहा ते वीस वर्षामध्ये वाढलेले इंजिनिअरिंग कॉलेजेस, वाढलेल्या इंजिनिअरिंगच्या जागा आणि त्याची जी इलिजिबिलिटी आहे, तुम्ही तुम्हाला माहिती असेल की एक दोन हजारच्या पूर्वी इंजिनिअरिंग कॉलेजेसचं प्रमाण, त्याचं सीटचं प्रमाण खूप कमी होतं. त्यामुळं इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवताना चांगला कस लागायचा, तर तो आजच्या पोझिशनला लागताना दिसत नाहीये. म्हणजे तुम्ही जर लक्षात घेतलं तर बेसिक इलिजिबिलिटी इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेण्यासाठीची खूप कमी आहे. त्याच्यामुळं सहजासहजी बारावी सायन्स तुम्ही पास केलेलं असेल तर बेसिक इलिजिबिलिटी कंप्लीट होऊन जाते. बारावी पास होणे एलिजिबिलिटी नाहीये, त्याच्यामध्ये ग्रुपिंगचे ते क्रायटेरियाच आहे, पण बेसिक नॉलेज असलेल्या विद्यार्थ्याला सुद्धा इंजिनिअरिंगला प्रवेश मिळून जातोय. याच्यामुळं काय होतंय की तिची क्वालिटी मेंटेन व्हायला पाहिजे, त्या डिग्री कोर्सचं जे ला जे जाणाऱ्या विद्यार्थ्याचं बेसिक कॅलिबर असायला पाहिजे, बेसिक स्किल असायला पाहिजे, त्याच्यापेक्षा खूप लोअर स्किल असलेल्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश मिळत आहे. आणि मग त्या इंजिनिअरिंगला प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांनाही चार वर्षामध्ये डिग्री कंप्लीट करत असताना जे बेसिक स्किल डेव्हलप व्हायला पाहिजेत, बेसिक नॉलेज मिळायला पाहिजे, तर त्या गोष्टी मिळताना आपल्याकडे दिसत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांचं बेरोजगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात दिसतंय. जॉब अवेलेबल आहेत का? शुअर आहेत, पण तुमच्याकडं त्या पद्धतीने त्याला सुटेबल असलेले इंजिनियर्स तयार होत नाहीये, त्याच्यामुळं तुम्हाला बेरोजगारीचं प्रमाण जास्ती दिसतंय. हंड्रेड अँड वन पर्सेंट ज्याच्याकडं खूप चांगली स्किल आहे, ज्याचं अकॅडमिक फर्स्ट स्टँडर्ड पर्यंत पासून इंजिनिअरिंग कम्प्लिशन पर्यंत खूप चांगलं आहे, त्याचा ऍप्टिट्यूड चांगला आहे, त्याच्या कम्युनिकेशन स्किल चांगले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग सारखं ग्रॅज्युएशन लेवलला कुठलंच करिअर आजच्या पोझिशनला तरी उपलब्ध नाही.
सर, आपल्या राज्यामध्ये म्हणा किंवा त्याचबरोबर आपल्या राज्याच्या बाहेर म्हणा, जे काही इंजिनिअरिंग कॉलेज आहेत प्रवेशासाठी अत्यंत चांगले अशा प्रकारचे पर्याय आहेत, परंतु विद्यार्थी नेमका कन्फ्युज होतो की आपल्या राज्यामधील कॉलेजमध्येच आपण ऍडमिशन घ्यायचं किंवा राज्याच्या बाहेर, तर त्या संदर्भात तुम्ही काय सल्ला द्याल विद्यार्थ्यांना?
बरोबर, येस. आता आपण सुरुवातीला बोलल्याप्रमाणे की जेईई मेन आणि ऍडव्हान्सच्या माध्यमातून नॅशनल इन्स्टिट्यूट जे आहेत, एन I Ts आहेत, I I Ts आहेत, ट्रिपल I Ts आहेत, जे एफ टी यांना ऍडमिशन्स मिळतात आणि स्टेटच्या सीईटी मधनं आपल्याला स्टेटचे इंजिनिअरिंग कॉलेजेस जे आहेत त्याला ऍडमिशन्स मिळतात. मग आता विद्यार्थ्याचं प्रिपरेशन, विद्यार्थ्याचं बेसिक कॅलिबर कशा पद्धतीचं आहे ह्या बाबतीमध्ये बरेच विद्यार्थी कन्फ्युज असतात. तर प्रिपरेशन कुठल्या पद्धतीने करताय, अल्टिमेट एम आपल्या ह्या प्रोसेसमधनं साध्य हे व्हायला पाहिजे की आपल्याला टॉप इंजिनिअरिंग कॉलेज मिळायला पाहिजेत. मग ते सीईटी मधनं सीओपी, व्हीजेटीआय सारखे इंडिया लेवलवर टॉपच्या फिफ्टी रँकमध्ये असलेले कॉलेजेस सुद्धा आपल्याला सीईटी मधनं मिळतात. Same way N I T, I I T, triple I T ह्या तर टॉपच आहेत, तर त्या जेईई मधनं मिळतात. तुम्ही प्रिपरेशन कुठल्या पद्धतीने करताय, तुमचं लेवल काय, ह्या पद्धतीने तुम्हाला प्रिपरेशनचा वेट चॉईस करायचा आहे आणि त्या पद्धतीने मग तुम्हाला जेईई प्रिपेअर करून जायचंय की सीईटी प्रिपेअर करून जायचंय, या माध्यमातून जावं लागेल.
बरोबर. प्रवेश मिळावा म्हणून जे काही विद्यार्थी काय प्रिपरेशन करत आहेत की त्यांच्यासाठी आपल्या राज्यामध्ये म्हणा किंवा राज्याच्या बाहेर म्हणा पर्याय उपलब्ध आहेत.
बरोबर
मग नेमकं विद्यार्थी कन्फ्युज होतो की आपल्या स्टेटमध्येच आपण इंजिनिअरिंग कॉलेज करावं की बाहेर करावं, तर त्या संदर्भात तुम्ही अशा विद्यार्थ्यांना काय सल्ला द्याल?
बरोबर येस. आता मी आपण यापूर्वी बोलल्याप्रमाणे सीईटी आणि जेईई ह्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाच्या दोन एक्झाम आहेत, बरोबर आहे. तर आपलं अल्टिमेट एम काय आहे की दोन्हीही वेनी कुठेही कुठल्याही वेनी असू देत, टॉपचं इंजिनिअरिंग कॉलेज आपल्याला मिळालं पाहिजे. तर सीईटीच्या माध्यमातूनही व्हीजेटीआय, सीओईपी सारखे जे ऑल इंडियामध्ये टॉप फिफ्टी मध्ये असलेले कॉलेजेस आहेत तेही आहेत आणि जेईच्या माध्यमातूनही तुम्हाला टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये प्रवेश मिळवता येतात. त्यामुळे कन्फ्युज न होता आपली प्रिपरेशनची लेवल काय आहे या पद्धतीने सीईटी किंवा जेईई या एक्झामवरच प्रॉपर फोकस करून त्याच्यामधनं टॉपचे कॉलेजेस कसे मिळवता येतील याच्यासाठी प्रयत्न आपल्याला करावा लागतो.
तर इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश घेणारे विद्यार्थी आपल्याला माहित आहे जेईई म्हणा, सीईटी म्हणा, या ज्या काही परीक्षा आहेत या परीक्षेवरतीच फोकस करतात.
बरोबर
परंतु बोर्डाची जी काही परीक्षा, बारावी बोर्डाची परीक्षा, या बारावी बोर्डाच्या परीक्षेकडे विद्यार्थी फोकस करताना दिसत नाहीत.
बरोबर आहे.
याकडे आपण कसे पाहता?
आता पास्ट एक्सपिरियन्स विद्यार्थ्यांना असेल नसेल माहिती नाही, पण जेईच्या माध्यमातून ज्या वेळेला आपण प्रवेश घ्यायला जातो त्यावेळेला बोर्ड पर्सेंटेज जे आहे तुमचं ते सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटाईल किंवा आपण टॉप ट्वेंटी पर्सेंटाईल मध्ये तुम्हाला येणं गरजेचं असतं. स्पेसिफिकली महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर विचार करायला झालं तर आपल्याला ते seventy two seventy three percentage यायलाच पाहिजे. जर समजा तुमचा जेईचा स्कोर खूप चांगला आहे, नाईन्टी नाईन प्लस पर्सेंटाईल तुम्ही घेतलेले आहे, पण तुम्ही बोर्ड पर्सेंटेज जर ते अप टू मार्क मिळवलेलं नसेल, जो एंट्री पास आहे आपण या प्रवेश प्रक्रियेचा म्हणून, तर तुमच्या त्या जेईच्या पर्सेंटाईलचा काही यूज होणार नाही. मागच्या वर्षी बरेच असे विद्यार्थी आहेत, मागच्या वर्षी दोन वर्ष तीन वर्षामध्ये बोर्ड एक्झामच्या बाबतीमध्ये कोविडमध्ये त्यांनी रिलॅक्सेशन दिल्यामुळं मागच्या वर्षी परत ते एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणल्यानंतर जेईमध्ये खूप चांगलं पर्सेंटेज आलं, पण एक्झामचा पॅटर्न परत मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की बोर्ड एक्झाम हे रिटन एक्झाम आहे आणि जेईची एक्झाम जी आहे ती ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचं खूप चांगलं प्रिपरेशन आहे, पण डिस्क्रिप्टिव्ह टाईपचं तुमचं प्रिपरेशन नसल्यामुळं विद्यार्थ्यांना बोर्डमध्ये मार्क पडले नाहीत.
बरोबर.
आणि जेईमध्ये खूप चांगले मार्क मिळाले, चांगलं नॉलेज असताना सुद्धा फक्त बोर्ड पर्सेंटेज नसल्यामुळे तुम्हाला प्रवेश मिळाला नाही. याच्यामुळं तुम्हाला दोन्हीही एक्झामचं बॅलन्स करून चालणं गरजेचं आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने जेईचं प्रिपरेशन करताय पण तुम्हाला बोर्डमध्ये जर मार्क नाही मिळाला तर प्रवेश मिळणार नाही. त्यामुळं स्पेसिफिकली जेईचं प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी तरी बोर्ड एक्झामकडं खूप चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन चांगलं प्रिपरेशन करून तुम्हाला चांगले मार्क मिळवणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला प्रवेश प्रक्रियेचा जो एंट्री पास आहे आपण म्हणू शकतो तो मिळणार आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जेई आपल्या बोर्ड एक्झामकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष देणं गरजेचं आहे.
तर आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी जेईई म्हणा किंवा सीईटी म्हणा या दोन ज्या काही एक्झाम आहेत अतिशय महत्वाच्या आहेत.
बरोबर बरोबर आहे.
पण नेमकं विद्यार्थ्यांमध्ये काय होते, कन्फ्युज होतात की आपण नेमकं जेईई जे काही एक्झाम आहे त्यावरती फोकस करायचं की सीईटी वरती करायचं, आणि त्यामुळे अनेक विद्यार्थी गोंधळून जातात आणि विशेष करून परीक्षा जवळ आल्यानंतर फार त्यांच्यामध्ये काय गोंधळाची स्थिती निर्माण होते.
येस, बरोबर. कन्फ्युजन असतं. Yes yes.
यांना तुम्ही काय सांगाल?
आता जेई आणि सीईटी या दोन्ही एक्झामचा जर सिलेबस पाहायला गेला आपण तर ऑलमोस्ट सेम असल्यासारखं आहे.
हा
म्हणजे जेई आणि सीईटी ला अकरावी बारावीचा सिलेबस आहे, पॅटर्न डिफरन्स आहे, मी तुम्हाला परत सांगत असताना डिस्कस करेन असतो.
तर याच्यामध्ये विशेष काही कन्फ्युज न होता, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं डिसाइडेड आहे की सुरुवातीपासून मला सीईटी करायचंय किंवा जेई करायचंय, ते त्यांच्या प्रिपरेशन लेवलवर डिसाईड होतं. बरेच विद्यार्थी सातवी आठवी पासूनच फाउंडेशन कोर्सेस जॉईन करतायत. आपल्या आपल्या एक इनर आपल्याला वॉइस असतो की आपण काय प्रिपेअर करायला पाहिजे. याच्यानंतरही समजा तुमच्यात कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही अकरावी बारावी प्रिपरेशन करत असताना कॉमन बेसवर प्रिपरेशन करा. जेईकडं पहिला फोकस ठेवू शकतो आपण, कारण की जेईची दोन टप्प्यामध्ये एक्झाम होणार आहे, दोनदा एक्झाम होणार आहे. पहिली एक्झाम जी जानेवारीमध्ये होणार आहे त्यानंतर आपण डायव्हर्ट व्हायला चान्स आहे. जसं आता जेईची यावर्षीची एक्झाम झालेली आहे, उद्या बारा तारखेला रिझल्ट लागणार आहे त्याचा. त्या बारा तारखेचा रिझल्ट लागल्यानंतर जर आपल्याला चांगला स्कोर आला असं आपण समजूया, आपण आतापर्यंत जेईच प्रिपरेशन केलंय असं पकडू किंवा जेईच प्रिपरेशन करावं. जेईच्या पहिल्या एक्झाम मध्ये काय स्कोर येतोय, तो जर स्कोर अप टू मार्क असेल, खूप चांगले पर्सेंटाईल आपल्याला मेंटेन होत असतील, काही आपण अचीव्ह करतोय असं दिसत असेल, तर मग इथून पुढेही जेईच्याच प्रिपरेशनला कंटिन्यू करायचं. समजा आपल्या लक्षात आलं की जेई हा आपला कप ऑफ टी नाहीये आणि आपल्याला वेगळ्या वेनी चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजेसला जायचंय, तर प्रिपरेशन तर ऑलमोस्ट सेमच आहे, फक्त मग तुम्हाला इथून डायव्हर्जन घ्यावं लागेल सीईटीच्या प्रिपरेशनचा. सीईटीच्या प्रिपरेशन मध्ये सिलेबस तर ऑलमोस्ट सेमच आहे, फक्त एक्झाम जो पॅटर्न वेगळा आहे, तर त्या पॅटर्नच्या हिशोबाने तुम्हाला प्रॅक्टिस करायला घ्यायला लागेल. म्हणजे सीईटीचे पेपर जर तुम्ही इथून पुढे सॉल्व्ह करायला लागले, जेईचं प्रिपरेशन आतापर्यंत केलंय पण इथून पुढे जर सीईटी पॅटर्न जर पेपर सॉल्व्ह करायला सुरुवात केली तुम्ही, तर तुम्हाला सीईटी देत असताना विशेष काही अडचण येणार नाही. त्यामुळे जेईचा पहिला पेपर झाल्यानंतर जो स्कोर येतोय त्या स्कोरवर मग आपण डिसाईड करू शकतो की आपण जेई प्रिपरेशनलाच कंटिन्यू करायचं का सीईटी ला घ्यायचं.
सर, आताच आपण सांगितलं जी की जेईई मेन्स जी काही एक्झाम आहे दोन टप्प्यात असते, तर नेमकं पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा जे काही एक्झाम आहे त्यामध्ये काय फरक आहे?
एक्झामच्या पॅटर्नमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये काहीच डिफरन्स नाहीये. फक्त विद्यार्थ्यांना प्रिपरेशन करत असताना दोन चान्स, एक एक एखादा चान्स जर असेल त्याच्यामध्ये जर काही समजा अनफॉर्च्युनेटली जर त्यांचा स्कोर कमी आला किंवा अनफॉर्च्युनेट काही अशा गोष्टी घडल्या की त्याच्यामुळे एक्झाम ते प्रॉपरली देऊ शकले नाहीत, तर अशा विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाऊ नये म्हणून त्यांनी एक सेकंड चान्स दिलेला आहे. ह्या दोन्ही एक्झाम मधनं जो बेस्ट स्कोर येणार आहे तुमचा, तो तुमच्या ऍडमिशन प्रोसेससाठी कन्सिडर केला जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त वेगळं काही डिफरन्स या दोन एक्झाम मध्ये नाहीये, पॅटर्न किंवा इतर गोष्टीमध्ये डिफरन्स नाहीये. जानेवारीमध्ये जी एक्झाम होणार आहे ती थोडं अर्ली एक्झाम होत असल्यामुळे विद्यार्थी वेल प्रिपेअर्ड नसतात. एप्रिलच्या एक्झाम पर्यंत ते वेल प्रिपेअर्ड होतात, त्याच्यामुळं एप्रिलच्या एक्झाम मध्ये चांगले स्कोर करावे लागतात तुम्हाला चांगलं पर्सेंटाईल मिळवण्यासाठी. जेई फर्स्ट मध्ये मात्र कमी स्कोरवर सुद्धा बऱ्यापैकी चांगलं पर्सेंटाईल अचीव होतं.
म्हणजे हा महत्वाचा फरक म्हणता येईल.
येस,
तर जेई आणि सीईटी ही ज्या परीक्षा आहेत या परीक्षेच्या माध्यमातून मिळणारे टॉप इंजिनिअरिंग कॉलेजेस कोणते?
जेईच्या माध्यमातून आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या एन I tease आहेत, I I Ts, triple I Ts आहेत आणि जीएफटी याला ऍडमिशन्स मिळतात. सीईटीच्या माध्यमातून आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटचे जे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत ते प्लस स्टेटमधले जे प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत त्याला ऍडमिशन मिळतं. आता आपण जर समजा लिस्ट करायचं ठरलं किंवा जेईई ऍडव्हान्सच्या माध्यमातून I I T Bombay आहे, दिल्ली आहे, खडगपूर आहे, मद्रास आहे, तर अशा टॉपच्या इंजिन इन्स्टिट्यूट्समध्ये आपल्याला जेईई ऍडव्हान्सच्या माध्यमातून प्रवेश मिळणार आहे. एन I टीच्या माध्यमातून आपण, सॉरी, जेईई मेनच्या माध्यमातून आपण विचार करायला गेलं तर एन I T Trichy आहे, सुरतकल आहे, वरंगल आहे, अशा टॉपच्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश मिळतात. सीईटीच्या माध्यमातून जर आपण विचार करायला गेलो तर सीओईपी, व्हीजेटीआय आहे, वालचंद आहे किंवा P I C T, V I T सारखे जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला प्रवेश मिळतात. हे टॉपचे इंजिनिअरिंग कॉलेजेस आपण या डिफरंट एंट्रन्स एक्झामिनेशन आपल्याला प्रवेश मिळतात असं आपण म्हणू शकतो.
सर, कोणत्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून डिग्री घेतल्यानंतर परदेशामध्ये चांगली डिमांड आहे म्हणा किंवा मागणी, असं काय सांगता येईल?
असं आपण स्पेसिफिकली म्हणू शकत नाही की एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजमधनं जर आपल्याला इंजिनिअरिंग केली तर त्याला परदेशामध्ये खूप चांगला डिमांड आहे. पण फॉरेन ज्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत, मायक्रोसॉफ्ट आहे, गुगल आहे, अशा ज्या कंपनीज आहेत त्या स्पेसिफिकली टॉपच्या ज्या I I Ts आहेत, एन I Ts आहेत किंवा ट्रिपल I Ts मध्ये कॅम्पस प्लेसमेंटला येतात. त्याच्यामुळे कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून जर तुम्हाला मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये जॉब करायचा असेल, फॉरेनला जर जायचं असेल तर या कॉलेजेसमधनं जर तुम्ही तुमची डिग्री घेतलेली असेल तर तुम्हाला अपॉर्च्युनिटीज जास्त मिळतील. याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही एखाद्या स्टेट गव्हर्नमेंटच्या कॉलेजमधनं इंजिनिअरिंग केली तर तिथनं मिळणार नाही, पण अपॉर्च्युनिटी मिळत असताना थोडं I I T, N I T, triple I Ts मधनं ह्या अपॉर्च्युनिटीज आपल्याला जास्तीच्या मिळतात.
सर
आणखीन एक वे आहे त्याच्यामध्ये की आपण कॅम्पसमधनं प्लेसमेंट घेणं आणि पीजी प्रिपरेशनसाठी फॉरेन कंट्रीजमध्ये जाणं. तर पीजी प्रिपरेशनला एम एस ला जर आपण फॉरेनमध्ये जात असू तर त्याला जीआरई टॉफेल सारखे एक्झाम आहेत, त्या तुम्ही कुठल्याही इंजिनिअरिंग कॉलेजेसमधनं जर डिग्री घेतलेली असेल आणि तुम्ही त्याचं प्रिपरेशन करून त्याच्यात जर चांगला परफॉर्मन्स दिलेला असेल तर तुम्ही फर्दर एज्युकेशनसाठी म्हणजे पीजीच्या एज्युकेशनसाठी एम एस साठी आपण फॉरेन ह्याच्यामध्ये जाऊ शकतो.
सर इंजिनिअरिंग कॉलेजच्या ऍडमिशनसाठी प्रिपरेशन करणारे जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना लातूर शहरातील एक आपण एक नामवंत अशा प्रकारचे काय वेल अशा प्रकारचे करिअर काउन्सिलर आहात, तर सचिन बांगड नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना काय सल्ला देणार?
अल्टिमेट एम आपलं म्हणजे आपण आतापर्यंत ऐकलेलं असेल की तुम्ही फक्त दहावीला खूप चांगले मार्क्स घ्या, एकदा अकरावीला प्रवेश झाला की बस मग तुमचं का करिअर सेट होऊन जाईल, असं नसतं. करिअर हा एक असा पाथ आहे की तुम्हाला प्रत्येक स्टेजला तुम्हाला प्रूव्ह करत राहावं लागणार. म्हणजे दहावीला खूप चांगले मार्क आले, चांगलं कॉलेज मिळालं किंवा चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला प्रवेश मिळाला म्हणजे झालं असं नाहीये. तुम्हाला अकरावी बारावीला परत चांगला परफॉर्मन्स देऊन तुमच्या एंट्रन्स एक्झामिनेशन मध्ये चांगले मार्क्स घ्यायचे, तिथंही परत स्टॉप होत नाहीये. म्हणजे तुम्ही I I T मिळवली ना, तिथे गेल्यानंतर काहीच केलं नाही तर तुम्हाला खूप चांगलं करिअर ऑप्शन मिळेल असं नाही. तुम्हाला परत म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मग ते स्टेट गव्हर्नमेंटचे असो किंवा N I T I T असो, तिथं सुद्धा चांगला परफॉर्मन्स करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक स्टेजला प्रूव्ह करत राहावं लागणार आहे. एखाद्या स्टेजमध्ये I I टीला ऍडमिशन मिळालं म्हणजे लाईफ सेट झाली, करिअर सेट झालं. एन I T मध्ये ऍडमिशन मिळालं, लाईफ सेट झालं, करिअर सेट झालं, अशा पद्धतीने नसतं. तुम्हाला प्रत्येक स्टेजला प्रूव्ह करत जावं लागणार आहे. आज आपल्याकडे टार्गेट काय आहे की सीईटी आणि जेईई. तर ह्या माध्यमातनं तुमचं मॅक्सिमम देऊन, आपण म्हणत नाहीये की हंड्रेड पर्सेंटच यायला पाहिजेत, पण तुमच्या कॅलिबरच्या हिशोबाने तुम्हाला मार्क्स मिळणं गरजेचं आहे. आणि तुमच्या कॅलिबरपेक्षा जास्ती तुमच्या स्ट्रेंथ स्ट्रेच करून तुम्हाला जास्तीची मेहनत घेऊन जेवढे चांगले मार्क्स घेता येतील तेवढे चांगले मार्क्स घ्यायचे, कारण की आजची मेहनत तुम्हाला एक एफ डी फिक्स डिपॉझिटच्या रूपानं लाईफ टाईम कामाला येणार आहे. चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये जर तुम्हाला आत्ता प्रवेश मिळाले तर तुम्हाला एफर्ट्स घ्यावे लागणार नाही तसं नाही, तिथेही एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत, पण मिळणारं वातावरण आहे, मिळणारे अपॉर्च्युनिटी, जसं मी तुम्हाला आता बोललो की N I T I I Ts मध्ये मायक्रोसॉफ्ट, गुगल सारख्या कंपनीज येतात. ह्यात जर तुम्ही आज प्रिपरेशन मध्ये कमी पडला तर ह्या कॉलेजेसमध्ये प्रवेश मिळू शकला नाही तर तुमच्या लाईफमध्ये अशा कंपनीजला जे तुम्हाला इंटरव्ह्यूला फेस करायचं आहे किंवा अशा अपॉर्च्युनिटीज मिळणार आहेत ते मिळणार नाही. त्यामुळं आज तुमच्या स्ट्रेंथनुसार मॅक्सिमम एफर्ट्स देऊन, जास्तीत जास्त हार्डवर्क करून, चांगल्यात चांगलं प्रिपरेशन करून कसे चांगले मार्क मिळवता येतील आणि चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश मिळवता येईल याच्यासाठी आपल्याला या इथून पुढच्या टायमिंगमध्ये प्रयत्न करायचे आहे.
धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिलात, आमचे संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you so thank you so much.